नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजच्या 4.5 इंचाच्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर अगदी इथे मी सावकाश आणि डिटेलमध्ये तुम्हाला बाहीचं कटिंग जे आहे, ड्राफ्टिंग जे आहे ते सांगणार आहे, जेणेकरून आपल्या नवीन शिकणाऱ्या जरी ताई असल्या तरी त्यांना एकदम परफेक्ट अशी बाही कटिंग करायला जमेल. बाहीमध्ये तुमच्या कुठेही घोळ वगैरे येणार नाही, फुगा येणार नाही किंवा तुमची बाही जी आहे ती कमीसुद्धा पडणार नाही. बाही कमी पडत असेल तर काय करायचं आहे आपल्याला पहा, जो आपला बॅक पार्ट असतो, तुम्ही अस्तर कटिंग केलेलं असो किंवा पेपर कटिंग केलेलं असो, त्याचा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. म्हणजे काय होतं, बाही आपली अजिबात कमी पडत नाही. मुंडा घेर कसा मोजायचा हे मी प्रत्येक बाहीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, मुंडा घेर कसा मोजायचा आहे. तर त्यानुसार तुम्ही मुंडा मोजायचा आहे. तर पहा, अजिबात तुमची बाही जी आहे ती कमी पडणार नाही. जो मापाचा ब्लाऊज असतो त्यावरून तुम्ही मुंडा घेर मोजायचा आहे. तो मुंडा घेर तुम्ही ब्लाऊजचं पेपर कटिंग करताना टाकायचं आहे. पेपर कटिंगवरती टाकल्यानंतर बाहीसुद्धा त्याचवरून कटिंग करायची आहे. तर थोडक्यात काय, तुम्ही जो पेपर कटिंग केलेला असतो त्यावरून मुंडा मोजायचा आहे. 32 साईजमध्ये सहसा मुंडा घेर जो असतो तो 6.5, म्हणजे टोटल किती भरणार आहे, 13 इंच आपला हा मुंडा घेर टोटल भरतोय आणि याचा निम्मा असतो आपला 6.5. 6.5 आपण एकच बाजू म्हणजे पाठीमागच्या बाजूकडून मुंडा घेर मोजतो तेव्हा हा मुंडा घेर आपला येतो 6.5 इंच. इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर पहा, इथून एक मी लाईन ओढून घेते आणि यावरती आपण बाहीची उंची टाकायची. बाहीची उंची घेताना जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर काय करायचं, यामध्ये आपण 1 इंच प्लस करायचं आहे. म्हणजे पहा, 1 इंच प्लस केल्यानंतर किती होतं पहा, 5.5 इंच. केव्हा हे वापरायचं आहे, अस्तरची बाही असेल त्यावेळेस. आणि साधी बाही म्हणजे पहा, साधा ब्लाऊज असतो बिना अस्तरचा, त्यावेळेस आपल्याला उंचीमध्ये 4.5 प्लस 1.5 इंच करायचं आहे. तर किती होतात इथं, 6 इंच. हे साधा जो ब्लाऊज असतो त्यासाठी, साध्या बाहीसाठी याप्रमाणे उंचीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. 4.5 इंच उंची आहे तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 5.5 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतले. अजून एकदा इथे पहा, 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते. इथं ही झाली आपली उंची. कॅप हाईट किती घेणार आहे पहा, इथं मी इथं तुम्ही 3 इंच घेऊ शकता. जर इथला गॅप तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही 3 इंच सुद्धा बाहीची कॅप हाईट आहे ती घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला 3.5 इंच घ्यायची असेल तर घ्या. इथलं अंतर कमी पहा, जेव्हा छोटी बाही असते तेव्हा इथलं अंतर जे आहे जेवढं कमी असेल तेवढी बाही एकदम परफेक्ट अशी बसते. तर इथं मी 3.5 इंच घेतलेलं आहे. पहा, जर तुम्हाला इथलं जे काखेमधलं अंतर जे असतं ते जास्त हवं असेल तर तुम्ही 3 इंच सुद्धा कॅप हाईट ठेवू शकता. तर याविषयी म्हणजे कॅप हाईटविषयी जर काही शंका असेल तर मी इथं तुम्हाला त्याचं सोल्युशन दिलेलं आहे, म्हणजे काही तुम्हाला आता प्रॉब्लेम येणार नाही. इथलं अंतर जे आहे जास्त राखायचं असेल तर 3 इंच घ्या आणि जर कमी हवं असेल तर 3.5 इंच घ्या. शक्यतो परफेक्ट 3.5 इंचच घ्यायची आहे, म्हणजे बाही एकदम छान अशी बसते. काही काहींना जास्त लागतं त्यांच्यासाठी मी हे सांगितलं. 3.5 इंच कॅप हाईट घेतल्यानंतर मुंडा घेर आपला किती आहे पहा, 6.5 इंच आहे. तर तो कुठून घ्यायचा, तर इथून पहा, हे जे उंचीचं मार्किंग केले त्यावरून आपण ही जी लाईन आहे यावरती असं 6.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी 6.5 इंच घेतलेलं आहे आणि इथूनच एक तिरकी लाईन आपल्याला ओढायची आहे. इथे मी ही लाईन ओढून घेतली. तुम्हाला जर बाहीला आकार परफेक्ट नाही आले तरी सुद्धा तुमच्या बाहीचे पहा खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात. बाहीमध्ये फुगा येतो, बाहीला आकार परफेक्ट नाही दिला तरी चुन्यासुद्धा येतात. आता ही जी आपण तिरकी लाईन घेतलेली आहे त्याचे आपल्याला समसमान 4 भाग करायचे आहेत. तर पहा कसे करायचे, ही लाईन जी आहे त्याचा आधी सेंटर करून घ्यायचा. सेंटर केल्यानंतर 2 भाग आपले तयार होतात आणि इथून परत आपल्याला या एका भागाचे 2 भाग आणि ह्या एका भागाचे 2 भाग असे समसमान आपले 4 भाग तयार होतात. पहा, अजिबात ज्यांना बाहीला आकार देता येत नाहीत, पानाचा आकार जमत नाही त्यांच्यासाठी ही पहा खास ट्रिक आहे. एकदम परफेक्ट असे आपले आकार तयार होतात. हे 4 भाग समसमान तयार झाल्यानंतर इथे 1 इंचावरती पॉइंट द्यायचा. बाहीला आकार देण्यासाठी इथे 1 इंचावरती पॉइंट द्यायचा आहे. इथून अर्धा इंच एक वरती पॉइंट घेतला, अजून एक अर्धा इंच वरती पॉइंट घेतला आणि हा तिसरा पॉइंट येतोय तो अर्धा इंच मी इथं खालच्या साईडला घेतलेला आहे. ही ट्रिक वापरा, परफेक्ट पानाचा आकार, फिशचा आकार येईल.
आकार देताना या 1 इंचाच्या पॉईंटवरून पहा, या पहिल्या पॉईंटवर असं आणून पहा या पद्धतीने. जसा मी आकार कोणकोणत्या पॉईंटवर नेलेत, हा पहिला पॉईंट, परत सेंटरचा पॉईंट पहा सेंटरवर नेलेला आहे, वरती नाही, असं या लाईनचा इथं सेंटर आहे, इथे आणून इथून पहा मी असा आकार इथं मुंड्याचा जो पॉईंट घेतलाय तिथे नेऊन मी जोडलेला आहे. तर किती परफेक्ट असा हा आकार जो आहे तो तयार झालाय पहा. ठीक आहे, आता बाहेरचा आकार आपल्याला म्हणजे पाठीमागचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी हा पहिला पॉईंट आहे, याच्यावरती एक पाव इंच पॉईंट घ्यायचा आणि हा तिसरा पॉईंट आहे याच्यावरती एक पाव इंचाचा आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे. पहा आतल्या आतमध्ये जेवढे आकार तयार होतील बाहीचे तेवढं तुमच्या बाहीमध्ये फुगा वगैरे येणार नाही. बाहेरून जास्त आकार दिले पहा, असे बाहेरून आकार दिले की एक्स्ट्रा कपडा जो आहे त्याचा फुगा तयार होतो किंवा चुन्या रिंकल्स तयार होतात. त्यासाठी पहा आता मी जी मेथड सांगते त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या. पहा इथून ह्या 1 इंचाच्या पॉईंटवरून ह्या पाव इंचाच्या पॉईंटवर आणून पहा या पद्धतीने. सुरुवातीला जमत नसेल तर अशा पद्धतीने डॉट डॉट करत तुम्ही आकार दिले तरी सुद्धा चालतील. या पाव इंचाच्या पॉईंटवर आणलं. आता इथून डायरेक्ट इथे नाही जोडायचं, या लाईनवर पहा, इथे या लाईनवर असं मी जोडलं. यामुळे काय होतं, इथले इथे असे आकार जोडल्यामुळे इथे तुमच्या इथे पहा बाहीमध्ये फुगा येतो. फिटिंगचा पॉईंट इथे असतो, इथे पहा फुगा येतो, तो फुगा येत नाही. आणि इथे हा जो पॉईंट आहे इथे पहा बाहीचे जोड तुमचे वर खाली होतात. जेव्हा तुम्ही ब्लाऊजला बाही जोडता त्यावेळेस बाहीचे जोड जे आहेत ते वर खाली होतात, तर ते होत नाहीत या पद्धतीने बाही कटिंग केल्यामुळे. आणि आकार आपले एकदम परफेक्ट असल्यामुळे तुमच्या बाहीला फुगा सुद्धा येणार नाही. याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन, इथे 1.5 इंच मी मार्जिन घेतलं. 2 इंच ब्लाऊजमध्ये तुमच्या मार्जिन असेल तर इथं 2 इंच मार्जिन तुम्ही ठेवायचं आहे. दंडघेर आहे आपला 5 इंच, तर मी 5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, इथे 1.5 इंच मार्जिन आहे म्हणून इथे सुद्धा मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. आणि पहा हे पॉईंट असे जोडून घेतले. जोडल्यानंतर हा पॉईंट अर्धा इंचाने आपण नेहमी डाऊन करतो. माझे जर बाहीचे व्हिडिओ पाहत असाल तर त्या प्रत्येक बाहीच्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते इथे हा पॉईंट आपल्याला अर्धा इंचाने डाऊन करायचा आहे, तर इथे मी डाऊन केला. आता हा फिटिंगचा पॉईंट आहे पहा, इथे आपलं अर्धा इंच शिलाईसाठी जातं आणि इथे अर्धा इंचाला थोडं कमी असं आपलं इथं मार्जिन जातं, कोणाकोणाचं अर्धा इंच जात असेल तर हा गॅप किती राहतोय हे पहा.
जवळपास पहा 1.25 इंच हा गॅप जो आहे तो आपला राहतोय. तर परफेक्ट हा 1.25 इंचाचा गॅप जो आहे तो आपला राहिलेला आहे. पहा 1.25 इंच आणि वरती 1 पॉईंट वरती आहे. तर कोणाचा इथे कमी गेला तर बरोबर 1.5 इंच हा पॉईंट हे जे अंतर आहे ते शिल्लक राहतं. तर परफेक्ट हे अंतर आहे, त्यामुळे पहा 3 इंच शक्यतो घेऊच नका, 3.5 इंचच कॅप हाईट घ्या. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला 32 साईजची 4.5 इंचाची बाही जी आहे ती अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितलेली आहे. आता इथे बाहीची घडी किती येते पहा, 7.5 इंच आपली बाहीची घडी येते टोटल. पहा इथे पाहू शकता 1 पॉईंट कमीच आहे 7.5 इंचाला, एवढी आपली बाहीची घडी भरलेली आहे. म्हणजे काय, मुंडाघेरानुसार तुम्ही जेव्हा बाहीचं कटिंग करता त्यावेळेस आपली बाहीची घडी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी निघते, कमी जास्त बाहीची घडी होत राहते पहा मुंडा घेरानुसार. त्यासाठी या पद्धतीने बाहीचं कटिंग करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.